Pandharpur द.ह. कवठेकर प्रशालेच्या 200 विद्यार्थिनींनी आज स्वराज्यरक्षक, धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजीराजे यांच्या झंझावती व कर्तृत्व संपन्न कारकिर्दीची साक्ष देणारा छावा चित्रपट पाहिलाय. यावेळी अत्यंत जोशपूर्ण वातावरणात विद्यार्थ्यांनी द.ह. कवठेकर प्रशाला ते DVP mall थिएटरपर्यंत रॅली काढली. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजीराजे यांच्या घोषणा देत चित्रपटगृहात प्रवेश केला. छत्रपती संभाजीराजे यांच्या कर्तृत्वावर प्रकाश टाकणारा व स्वराज्य आणि हिंदू धर्म यांचे रक्षण करताना त्यांनी भोगलेल्या मरणयातना पाहून अख्खं थिएटर अश्रू नयनांनी गहिवरलं. यावेळी विद्यार्थ्यांनी गनिमी कावा, युद्धनीती, प्रत्यक्ष समोरासमोर लढाई, शिवकालीन हेर खाते, दुर्गम भूभाग याची माहिती घेतली. आपल्या जाणत्या राजाला झालेल्या स्वराज्य रक्षणासाठीच्या यातना पाहण्याचं धाडस मराठी माणसात नाही याची प्रचिती आली. चित्रपट संपताच प्रशालेतील विद्यार्थिनींनी अत्यंत जोशपूर्ण आवाजात छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजीराजे यांच्या कार्याचा जय जयकार केला. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री VM Kulkarni sir, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री RS Kulkarni sir, क्रीडा शिक्षक श्री प्रशांत मोरे सर, कला शिक्षक Shri Amit Wadekar sir, Shri VP Pawar sir, सौ मोरे मॅडम, सौ इरकल मॅडम, सौ फडके मॅडम, कुमारी स्वाती शिंदे मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे चित्रपट पाहण्याचे उत्तम नियोजन केले होते.
फिल्म छावा शिवाजी सावंत द्वारा लिखित इसी नाम के उपन्यास पर आधारित है और छत्रपति संभाजी महाराज के जीवन और विरासत से।
बाळांनो, कागद पेपर सगळे आपल्या.